Hi friends, welcome back to Trendy Fashionista. भारतीय महिलांचे महावस्त्र म्हणजे साडी. साड्यांनी कपाट भरलेली असली तरी साड्या खरेदीसाठी महिला नेहमीच उत्सुक असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साड्यांच्या ट्रेंडबद्दल जाणून घेणार आहोत. पैठणी, शालू, कांजीवरम अशा भारीतल्या साड्या असल्या तरी प्रिंटेड आणि साध्या सुत्याच्या साड्या अनेकींना आवडतात. कुठे बाहेर जायचं असलं तर या साड्या नेसून लगेच जाता येतं. त्यामुळे सध्या प्रिंटेड साड्यांनाही महिलांची भरपूर पसंती आहे. अशा साड्या साध्या पण रेखीव अशा उठून दिसतात. चला तर मग सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या अशा साड्यांबद्दल माहिती पाहूया, ज्या तुम्हाला अगदी परफेक्ट लुक देतील. नंबर 1, वारली प्रिंट साडी. लेण्यांमध्ये कोरलेली कलाकारी सध्या साडीवरही अवतरली आहे. ही साडीवर व्यक्ती, त्या काळातील घरे, झाडे, पक्षी, डोंगर, रेखीव रांगोळी यांची डिझाईन काढलेली असते. डार्क रंगाच्या साडीवर हे पांढऱ्या रंगाचे डिझाईन खूपच उठून दिसते. तसेच या साड्यांना पांढऱ्या रंगाची बारीक लेसही असते. या साड्या सिंपल पण क्लासिक अशा लुक देतात. 2, बांधणी. अनेक वर्षांपासून बांधणी साडी, बांधणी ड्रेसची फॅशन आहे. मारवाडी, गुजराती, राजस्थानीमधील टिपिकल बांधणी साडी जगभरात ओळखली जाते. बांधणी साडीला हेवी बॉर्डर लावून ती पार्टीवेअरही बनवली गेली आणि सिंपल बांधणी प्रिंट साडी ही महिलांची तितकीच फेवरेट आहे. यामध्ये सध्या नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. Number 3, foil print. सध्या काठपदर साडी आणि साधी प्रिंटेड साडी यावर फॉईल प्रिंटची डिझाईन ट्रेंडमध्ये आहे. फॉईल हे जुनेच प्रिंट आहे, पण त्याची परत क्रेज आली आहे. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि फॅब्रिकमध्ये आपल्याला अशा फॉईल प्रिंटेड साड्या मिळतात, ज्या दिसायला खूप सुंदर दिसतात. नंबर 4, flower print. साध्या सिंपल साड्याही ज्यांना आवडतात त्यांची पहिली पसंती ही फ्लॉवर प्रिंट साडीलाच असते. फ्लॉवर प्रिंटमध्ये लहान मोठ्या फुलापानांची नक्षी साडीवर काढलेली असते. या साड्या जॉर्जेट, शिफॉन फॅब्रिक, ऑर्गेन्झामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. दिसायलाही या साड्या खूपच मॉडर्न आणि हाय क्लास वाटतात. फ्लॉवर प्रिंटेड साड्यांसोबत प्लेन ब्लाऊज पेअर केला तर लुक अगदी कॉम्प्लिमेंटरी होतो. नंबर 5, line print. सध्या लाईन प्रिंट साड्याही महिलांच्या पसंतीत उतरत आहेत. लाईन प्रिंट सध्या तरुणांना खूप जास्त आवडत आहेत. या साड्याही खूप सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.